नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण पितृपक्षात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत हे आपण बघूया. त्याचबरोबर आपण कोणती पितरांसाठी आपली सेवा करायची आहे की त्याने आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. बघा, जर पितरांचा आपल्यावर आशीर्वाद असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत राहतं. कोणत्या कामासाठी आपली जास्त फरफट होत नाही. आणि जर आपल्या पितरांचा जर आपल्यावर आशीर्वाद नसेल, म्हणजे जर आपल्यावरती खुश नसतील, आपल्यावरती नाराज असतील, तर आपल्याला एकाही कामात आपल्याला यश मिळत नाही, सतत अपयश येत राहतं. त्यामुळे हे पंधरा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या पंधरा दिवसात आपल्याला आपल्या पितरांची खूप काही सेवा करायची आहे आणि त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळवायचे आहेत. बघा, या पंधरा दिवसात आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत हे आपण जाणून घेऊया. या पितृपक्षात म्हणजे पितृपंधरवड्यात आपल्याला ज्यावेळेस आपल्या घरात श्राद्ध असतं, आपण आपल्या पितरांना भोजन बनवत असतो, त्यावेळेस त्यांना आपण लोखंडी कढईत किंवा तव्यात आपण त्यांचे भोजन बनवू नये. तसेच पितृपक्षात आपण केस नखे कापू नये. पितृपक्षात एखाद्या वयस्कर माणसांचा आपल्याकडून अपमान होईल, त्याला अपमानास्पद असे बोलू नये, त्यामुळे ती नाराज होतील असे आपण वागू नये. त्याचबरोबर त्यांना त्यांची मने दुखवतील असे आपण काही बोलायचे नाही. या पितृपक्षात आपल्याला नॉनव्हेज, मद्यपान कसंच करायचं नाही. म्हणजे बघा, आता काही घरात मद्यपान नॉनव्हेज खातात, तर या पितृपक्षात आपल्याला मद्यपान करायचे नाही. तसेच मांसाहार आपल्या घरात करायचा नाही. या पंधरा दिवसात आपल्याला नवीन कपडे, सोने खरेदी, म्हणजे आणखी कोणतीही खरेदी तुम्हाला करायची नाही. म्हणजे शुभ कार्य आपल्या घरात करायचं नाही. तुम्ही काय करू शकता मग, तर तुम्ही त्यांच्या नावाने दान करू शकता. म्हणजे बघा, आता जे आपले पित्रे आहेत, पितरांच्या नावाने आपण नवीन वस्त्रे घेऊन ते दान करू शकता. बघा, आता आपले सासरे गेलेत किंवा सासूबाई गेलेत किंवा कोण काका मामा मामी कोण, तर आपण त्यांच्या नावाने, समजा आपले सासरे गेले तर आपण सासऱ्यांच्या नावाने नवीन वस्त्र घेऊन आपण ते दान करू शकता. पण नवीन वस्त्रे आपण खरेदी करायची नाहीत, सोने खरेदी करायचं नाही, नवीन फ्लॅट खरेदी करू शकत नाही. असे काही कामं आहेत की ती वर्ज्य करायची आहेत. जर आपण ती कामे वर्ज्य केली, आपण काही नियम जर पाळले तर आपले पितृ आपलं संतुष्ट होतात. बघा, आता या पंधरा दिवसात ते पितृलोक सोडून ते पृथ्वीवर आलेले असतात आणि ते बघत असतात की कोण काय करतंय, आपलं स्मरण आपलं आपल्या घरात होतंय का. पितृ येऊन आपल्या बाहेर उंबऱ्याच्या बाहेर येऊन थांबतात आणि मग ते आपल्याला सगळं बघत असते, एकदम सूक्ष्म रूपात असतात. त्यामुळे त्यांना सगळं कळत असतं की काय चाललंय, पण आपल्याला ते जाणवत नसतं. त्यामुळे बघा, या पंधरा दिवसात आपल्या दारात कुणीही येऊ द्या, आलेल्या व्यक्तीला मोकळ्या हाताने पाठवू नका. त्याला काही ना काहीतरी खायला देऊ शकता. त्याचे मन दुखेल असे तुम्हाला काही वागायचे नाही.
त्याचबरोबर तुम्हाला आता पितरांची सेवा काय करायची आहे हे आपण बघून घेऊया. या पंधरा दिवसात आपल्याला आपले पितृ संतुष्ट होण्यासाठी पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी घालायचं आहे. बघा, आता पिंपळाचं झाड बरीच लोकं म्हणतात की आमच्या कुंडीत पिंपळाचं झाड आलेलं आहे किंवा घराशेजारी आहे. बघा, छोटं झाड असेल तर छोट्या झाडाला पाणी घालू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. तर झाड जुनं पाहिजे, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होईल आहे. पिंपळाच्या झाडाला एक तुपाचा दिवा लावून एक तांब्या पाणी जर आपण घातलं तर आपल्याला खूप मोठे फायदे होणार आहेत. बघा, या पंधरा दिवसात आपल्याला पिंपळाच्या झाडाची सुद्धा खूप सेवा करायची आहे आणि भरभरून आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात पितृस्तोत्र आणि पितरांचे पितृअष्टक आहे हे आपल्याला म्हणायचे आहे. खूप सोपं आहे, फार काय अवघड नाही. ते कसे म्हणायचे आहे बघा, रोज सकाळी तुम्ही आंघोळ केल्यानंतरनं दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. तर आसन हे आपण जे देवघरात वापरतो ते आसन तुम्हाला वापरायचं नाही. तुम्ही कोणतंही एखादं जुनं बेडसेट वगैरे घेतलं तरीही चालेल आणि त्याच आसनावर तुम्हाला पंधरा दिवस बसायचं आहे आणि पितृस्तोत्र किंवा पितृअष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. तुमच्या पितरांना स्मरण करायचं आहे आणि त्यांनी जे दिले आहे त्यांचे तुम्हाला आभार मानायचे आहेत. एक दिवा लावायचा आहे. दिवा अखंड पाहिजे, म्हणजे विजला तरीही चालेल, तुम्ही परत नव्याने लावू शकता, पण शक्यतो दिवा असा मोठा लावा की पंधरा दिवस म्हणजे तो कंटिन्यू चालला पाहिजे. आपण तेल तर त्याच्यात सोडत राहणार आहोत, मग आपल्या पितरांना प कळेल की आपले स्मरण चालले आहे आणि आपल्या नावाने अखंड दिवा लावलेला आहे. आणि बघा, आपण दररोज देवघरात दिवा लावताना आपण काय करतो, दिव्याला आसन घालतो, तर ते आसन आता आपल्याला घालायचं नाही. म्हणजे आपण बघा तांदूळ वगैरे ठेवतो, दिव्याला आसन घालतो आणि मग तो दिवा लावतो, तर तसा दिवा लावायचा नाही, नुसता दिवा लावला तरीही चालेल. पण या पंधरा दिवसात सर्वांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी आपल्या पितरांची सेवा करा. बघा, आता जर आपल्याला पितृदोष असेल तर त्याचे परिणाम काय आहेत, सगळी लोकं भोगत आहेत की पितृदोषाचे परिणाम काय आहेत. घरात एकही शुभ कार्य घडत नाही, कुठल्याच कामात आपल्याला यश मिळत नाही, सतत अपयश येत राहतं, लग्न कार्य घडत नाही, एखादी वास्तू घेणे होत नाही, आपल्याला जागा घेता होत म्हणजे काहीच घेता येत नाही, नवीन वस्तूची खरेदी तर आपली होतच नाही. त्याचबरोबर हाती घेतलेल्या कामात कधीच यश मिळत नाही, सतत अपयश येत राहतं. त्यामुळे ही सेवा करणं खूप गरजेचे आहे. प्रत्येकाने जमेल तशी ही सेवा करा. बघा, एक वेळेस देव कोपला तर देवाला मनवता येतं, आपले गुरु कोपले तर गुरूंना मनवता येतं, पण जर आपले पितृ कोपले तर लवकर त्यांना मनवता येत नाही. त्यामुळे ह्या पंधरा दिवसात तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा करा. दररोज बारा वाजता एखादा घास बाहेर ठेवा, म्हणजे ज्यावेळेस तुमच्याकडे श्राद्ध आहे त्याच वेळेस तुम्ही बाराला घास ठेवता बाराच्या, पण तसं करू नका. दररोज आपण जे बनवतो, जे खातो ते तुम्ही बाहेर नेऊन गच्चीवर, टेरेसवर किंवा स्लॅबवर कुठेही नेऊन तुम्ही पत्र्यावर एखादा घास ठेवू शकता. तो किड्यांनी, मुंग्यांनी, कोणत्याही प्राण्यांनी खाल्ला तरीही चालेल, पण त्यांच्या नावाने एक घास अवश्य ठेवा आणि दररोज त्यांचे स्मरण करत जा. म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून ओम पितृदेवाय नमः असं जरी म्हटला, पितृदेवाय नमः तरीही चालेल, पण ही सेवा सर्वांनी करा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.